जय भीम यूट्यूब फॅमिलीला. तर बघा, मी आज काय करत आहे बघू शकता तुम्ही. आपण तोडूया घरच्या वेलाचे कारले. मांडव टाकला आहे. आता या कुठं कुठं कारले आहेत आपण शोधू. चला मग. दिसलं कारलं, हे आपण तोडून घेऊ. आणि अजून पण दिसलं, हे बघा. हे पण तोडून घेऊ. घरचे कारले किती छान लागतात बिनखताचे. छानपैकी भाजी करू याची. आता कुठे कारलं दिसलं? या वर्षीचा वेल आहे. हे कसं तोडायचं? दिसलं. आता आपण बघू अजून कारले कुठे आहेत ते. दिसलं का कारलं? नाही. तर हे बघा, हे अजून तोडू आपण. चला अजून बघू आपण कुठे आहे ते कारलं. हे छोटं आहे, याला नाही तोडायचं आहे ना, एवढं छोटं नाही म्हणा, पण आपण राहू द्या, हे छोटं आहे ना. आता आपण बघू इकडे. हे बघा किती छान घरचे कारले, कणगुरे कणगुरे. आणि हे कारल्याना घरचे कडू नाही होत. काही आणायचं लक्षच नाही माझं. तर हे बघा, आत्ता आपण अजून बघू कारलं कुठे आहे ते. इथं हे तोडू.
तोडलं. हे छोटं आहे, हे नाही तोडायचं, हे मोठे होतात मग नंतर. आता आपण आलो आता या साईडला, तर इकून तोडू आपण कारलं. हे थोडंसं लहान आहे काय, ह्या साईडला आला आपण ह्या मांडव. हे नाही तोडू आपण, हे तोडू. किती सुंदर फुलं दिसतात कारल्याचे बघा, कलर पिवळा पिवळा हळदीसारखा. आणि आपण हे इथे आहे कारलं मोठं बघा तुम्ही. कारले तोडायची मेहनतच लागते ना, वेळातला वेळ काढून. बघू शकता तुम्ही. आता आपण इकडे बघू कारला आहे काय तर. हे नाही, छोटं आहे. तर इकडे चला मग मी आता इकडे आहे का कारलं? आहे, दिसलं. हे कधी ना कधी पिकणार होतं, कारण हे कारलं असं आहे छोटं पण असं रट झालेलं आहे. तर आपण तोडून घेऊ याला. अजून पाहू कुठं आहे कारलं ते. दिसलं. अजून खाली लपले राहतात पाण्याच्या आड, मग पिकतात ते. हे बघा, हे कारलं पिकलं आहे आणि याचे बिया पडले आहे सगळ्या खाली. ह्याच निघतात नंतर पुढच्या वर्षी. हे बघा, आपण हे पण कारलं तोडून घेऊ. चला मग, होते आता एवढ्याच कारल्याची भाजी. दाखवते मी तुम्हाला अजून कुठं आहे. बघू शकता तुम्ही, एवढे सारे कारले तोडले आहे मी ओट्यात. माझी आई छानपैकी वट्यात कारले तोडायची लुगड्याच्या, आणि मला तिची आठवण आली ना, तर मग मी म्हटलं ओटा करा, ओट्यातच आपण कारले तोडा.
बघा, घरचे कारले तर घरचेच, शुद्ध आणि बिनखताचे. याला मी फक्त राखुंडी टाकते. राखुंडी आपल्या चूल पेटवते कधी कधी पाणी तापवायला, तर चुलीतली राखुंडी टाकते. आता एखाद्या दिवशी काय करेन, मी तुम्हाला कारले बनवून दाखवणार आहे कसे बनवले तर. बघा, एवढे सारे कारले तोडले आहे. या कारल्याची भाजी आज काय मी करत नाही. आता हे तुम्हाला एखाद्या दिवशी मी कारल्याची भाजी बनवून दाखवणार आहे. चला मग, जय भीम.